आणीबाणीच्या काळाकडे केवळ राजकीय वादाच्या चौकटीत न पाहता निरपेक्ष इतिहास आणि सामाजिक दस्तऐवज म्हणून पाहणे अधिक योग्य ठरेल. दैनिक लोकमत नागपूरचे संपादक श्रीमंत माने यांच्या आणीबाणीचे नायक आणि खलनायक या पुस्तकाच्या निमित्ताने आजच्या काळातील सुरक्षा कायदे, लोकशाही मूल्ये आणि राज्यकर्त्यांची जबाबदारी यावर सखोल चर्चा होण्याची आवश्यकता आहे, असे मत विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केले. फर्ग्युसन महाविद्यालय येथे सुरू असलेल्या पुस्तक महोत्सवात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी मनोविकास प्रकाशन निर्मित आणि श्रीमंत माने लिखित आणीबाणीचे नायक आणि खलनायक या पुस्तकाचे प्रकाशन केले. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाला लोकमतचे समूह संपादक विजय बाविस्कर, लेखक व लोकमत नागपूर आवृत्तीचे संपादक श्रीमंत माने, प्राप्ती माने, मनोविकास प्रकाशनचे अरविंद पाटकर, माधव गोखले, रमेश बागल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, या पुस्तकात उल्लेख असलेल्या चौवेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने भविष्यात कोणालाही सहजपणे आणीबाणी लागू करता येऊ नये, यासाठी तरतूदी करण्यात आल्या. त्यामुळे हे पुस्तक केवळ ऐतिहासिक नोंद नसून समाज आणि राज्यकर्त्यांसाठी दिशादर्शक ठरणारे वाङ्मय आहे.
आणीबाणीतले केवळ अठरा किंवा एकोणीस महिन्याच्या पुरते न थांबता विधान परिषदेमध्ये आणीबाणीतल्या जे कारावास भोगलेले आहेत व्यक्ती त्यांना सुद्धा त्या बंदीवानांना नंतर काही अनुदान द्यावं का देऊ नये याच्यावर तो वाद झाला, त्याची पण मी साक्षीदार आहे. त्या कमिटीत माझं मत देखील लक्षात घेतलेलं आहे आणि त्या कायदा झाला त्याचा त्यावेळेला मी होते, त्याच्यानंतर तो कायदा रद्द झाला त्यांना अनुदान देण्याचा त्यावेळेलाही मी सभागृहात होते. आणि सांगायला हरकत नाही, कोणाचा काळ मी सांगत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नंतरच्या काळामध्ये आंदोलनं फार चाललेली असताना आणीबाणीसारखं काहीतरी राज्य पातळीवरती लावून ही टीका बंद करता येईल का, ही देखील चर्चा मी कॉरिडॉर्सच्या आतमध्ये ऐकलेली आहे. आणि त्यावेळेला मी त्या व्यक्तींना हा प्रश्न विचारलेला होता की अहो आणीबाणी देशात लागते, राज्यात अजून आणीबाणी लागतं काही लागलेलं नाहीये, तर आपण आणीबाणी कशी काय लावणार? त्याला हा ते बरोबर आहे, पण काहीतरी कायद्याचा विचार करायला लागेल. आणि आजकाल म्हणजे सगळ्या जनसुरक्षा कायद्यावरती बऱ्याच लोकांची वेगवेगळी म्हणणी आहेत. अर्थात एका बाजूला हिंसक अशा कारवाया चालू असताना हे सगळे कायदा कुठला असावा कुठला असू नये हे सगळं आमच्या विधिमंडळाचं काम आहे. पण या पुस्तकाच्या निमित्ताने एक चांगल्या प्रकारचं चिंतन होईल. त्याचबरोबर त्यांच्या पुस्तकात जो उल्लेख आलेला आहे की चव्वेचाळीसावं कलम हे नंतरच्या सरकारने रद्दच करून टाकलं, जेणेकरून भविष्यात परत कधी कुणाला आणीबाणी आणता येणार नाही. हे जे सगळे मुद्दे जर का पाहिले तर हा एक सामाजिक आणि ऐतिहासिक दस्तऐवज आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि आणीबाणी चांगली का वाईट या फक्त वादात जाण्यापेक्षा त्याच्याकडे आपण निरपेक्ष इतिहास म्हणून जर का पाहिलं तर आजच्या काळामधले चांगले उदाहरणं, घड धडे, लेसन्स लर्न आणि त्याचबरोबर राज्यकर्त्यांच्यासाठी सुद्धा खूप त्याच्यासाठी दिशादर्शक असं वाङ्मय आहे असं मला वाटतं. आणि मनोविकासचं मी अभिनंदन करते की अशा विषयांवरती पुस्तकं छापायची की नाही याची पण एक आणीबाणी आहे बरं का. कुठली हलकी फुलकी असावी पुस्तकं, मग यू पी एस सीला चालणारी, एम पी एस सीला चालणारी अशी पुस्तकं असावी. स्वाभाविक म्हणजे शेवटी बिझनेस म्हटल्यावर या गोष्टी करायला लागतात, पण तरीसुद्धा अशा विषय हा अस्पर्श न ठेवता त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला पुस्तक काढावंसं वाटलं हे खरोखर कौतुकास्पद आहे.